संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा येथे श्री संत सोनाजी महाराजांची ऐतिहासिक रथोत्सव व दहीहंडी उत्सवात साजरी झाली आहे. भगवान जगन्नाथ यांच्या रथोत्सवाशी नातं सांगणारा हा शेकडो वर्षांची परंपरा असलेला रथोत्सव तेवढ्याच दिमाखात कायम आहे. दिनांक 6 नोव्हेंबर रात्री 12 वाजता श्रींच्या रथाची विधिवत पूजा अर्चा करून रथोत्सवाची सुरुवात झाली आहे. इंग्रजकालीन दुमजली लाकडी रथ फुलांनी आकर्षक सजविण्यात आला होता. मंदिरातून निघालेला रथ अर्ध्या गावाची प्रदक्षिणा करून रात्री 2 वाजताच्या सुमारास प्रकाश बाबा चौकात थांबविण्यात आला. सकाळी 8 वाजता पुन्हा येथून गाव प्रदक्षिणेला सुरुवात झाली. दुपारी 12 वाजता रथ मंदिरासमोरासमोरील दाखल झाल्यानंतर दहीहंडी सोहळा पार पडला आहे. त्यानंतर महाप्रसादाचे वाटप करण्यात आले आहे. भाविकांची उपस्थिती सोनाजी महाराजांच्या दर्शनासाठी विदर्भातूनच नाही तर मध्य प्रदेश, गुजरात, मराठवाडा व अन्य राज्यातून भाविक मोठ्या संख्येने सोनाळा नगरीत दाखल झाले आहेत. आदिवासी भागातील लोक येथे दाखल झालेले असून त्यांच्यामध्ये असलेली विविधता, पोशाख हे जनतेचे आकर्षण करून घेते. दरवर्षी वाढत जाणाऱ्या भक्तिभावामुळे पालख्या दाखल झाल्या आहेत. यावर्षी अभूतपूर्व गर्दी पाहायला मिळत आहे. यात्रेच्या परिसरात मनोरंजनाची खेळ, विविध साहित्याची दुकाने, पाळणे, खाद्यपदार्थांच्या गाड्या यांची रेलचेल दिसून येत आहे. अभूतपूर्व अशी अफाट मोठी गर्दी श्री संत सोनाजी नगरीत दिसत आहे. मनोकामना पूर्ण करणारा महाराजांचा ऐतिहासिक रथ संत सोनाजी महाराजांचा हा इंग्रजकालीन दुमजली रथ गावभर फिरवण्याची परंपरा आजही अबाधित आहे. रथाला नारळाचा हार अर्पण केल्यास मनोकामना पूर्ण होते अशी भाविकांची श्रद्धा आहे. येथील भाविक 5-10 नारळाचा हार अर्पण करतात. रथ प्रदक्षिणेनंतर दहीहंडी आणि महाप्रसादाचा सोहळा पार पडला आहे. दर्शनासाठी भाविकांची वाढता ओढा यावर्षी सुद्धा जाणवत आहे. विशेष परंपरा दिवाळीच्या सणानंतर महिला आपल्या माहेरी जातात. मात्र सोनाळा पंचक्रोशीतील बहिणी या भाऊबीजेला न येता सोनाजी महाराजांच्या यात्रा निमित्ताने 5-6 दिवसानंतर माहेरी येतात, म्हणून बहिणीची यात्रा म्हणून ओळखली जाते. संपूर्ण आठवडाभर हा महोत्सव चालू असतो. सर्व समाजांचे लोक या यात्रेत सहभागी होतात. यामध्ये कोणताही दुजाभाव दिसून येत नाही. त्यामुळे राष्ट्रीय एकात्मतेचे प्रतीक म्हणून ही यात्रा ओळखली जाते. ऐतिहासिक रथाचे स्वागत सर्व समाज घटकाकडून होत असून सामुदायिक सौहार्दाची परंपरा आजही टिकून आहे. जवळपास 150 क्विंटल ज्वारी व 100 क्विंटल उडदाची डाळ व अंबाडीची भाजी अशा प्रकारचे महाप्रसादाचे आयोजन विश्वस्त मंडळ व सोनाळावासियांकडून होत असते. यावेळी कायदा व सुव्यवस्था सुरळीत राखण्यासाठी कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला होता.